मी कशाला आरशात पाहू ग हो, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग हो, मीच माझ्या रूपाची राणी ग. बाई, कितीही मेकअप केला तरी तोंड काळच काळच राहतंय. कितीही रुपयाचा मेकअप घेतला तरीही काहीही फरक पडत नाही. आताच यांना फोन करून सांगते दुसरी मेकअप पेटी आणायला. अगं सूनबाई, काय करतेस ग तू? अगं घरात किती पसारा राहिलाय आवरायचा आणि तू इथं टाइमपास करत बसलेली आहेस. अगं तुला लाज वगैरे आहे की नाही? तुझा नवरा तिकडे राब राब राबतो आणि तू बसतेस सारा दिवस मेकअप करत. तू एखादी पिक्चरची नटे बिटे आहेस की काय? हे बघा त्या बाई, माझ्यावर ओरडायचं काम करायचं नाही. मी तुम्हाला लग्न आधीच बजावलं होतं की मला जास्त काम जमत नाही म्हणून. तेव्हा तुमचाच मुलगा म्हणाला होता की मी सगळं मॅनेज करीन म्हणून, आणि मी तुम्हाला तीन टायमाचं गिळायला करून देतेच की. तेव्हा माझ्यावर जास्त दादागिरी करायची नाही, सांगून ठेवते. हं, फुटकं माझं नशीब की तुझ्यासारखी मला सून मिळाली. या गण्यानी ना इच्छात पाहून काय लग्न केलं काय माहिती. नाही हिची शकल चांगली, नाही वागणी चांगली. अहो एकट्याच काय बरमळत आहे तुम्ही? नाही ग, कुठे काय. अगं आता दिवाळी सुरू झालेली आहे ना, तेव्हा म्हटलं दोघी मिळून घरचा पटकन घेऊ पसारा उरकून, म्हणजे कसं तूही मोकळी आणि मीही मोकळी. अगं घरात स्वच्छता असली की लक्ष्मी येते. अहो मी असताना दुसरी लक्ष्मी घरात कशाला बरं पाहिजे? तुम्ही तुमच्या मुलाचे दुसरे लग्न करण्याचा विचार करताय की काय? तसं असेल तर मला स्पष्ट सांगा. मी आता जाते निघून माझ्या माहेरी. तसंही मला तुमच्या मुलात कवडीचाही रस नाही. अगं सूनबाई, तसं मला म्हणायचं नव्हतं. अगं लक्ष्मी म्हणजे पैसा ग, धन दौलत वगैरे वगैरे. तो सुविचार तू वाचला आहेस की नाही? जेथे स्वच्छता असे तिथे लक्ष्मी वसे. असो असो सगळं माहित आहे मला. मी मुद्दाम तुमची फिरकी घेत होते. मग आता जायाचं पसारा आवरायला. हे बघा त्या बाई, आता माझ्याजवळ वेळ नाही. तेव्हा ना तुम्हीच घरचा घ्या पसारा उरकून. एक तर मी आताच मेकअप केलाय, विनाकारण माझा मेकअप खराब होईल. मी तुमच्या घरची मोलकरी नाही का ग सगळे कामे करायला? आणि तू एवढा कशाला बरं मेकअप करतेस? शेवटी तू कितीही मेकअप केलास तरी काळच काळच तोंड राहणार ना. घुबडीवाणी तोंड, जशी काय हतीची सोंड. चल मुकाट्यानं घे घर आवरायला. आता तर मी काहीच करत नसते. तुम्हीच घर आवरा आणि तुम्हीच स्वयंपाक करा. मी आता झोपूनच घेते. काय ग, तू असे का बरं बसलेली आहेस? मला त्या बाईने लई मारलं. मी आता या घरात राहतच नाही. मला नेऊन ठेवा माझ्या माहेरी. हे आई पण ना या घुबडीच्या तोंडाला कशाला लागते काय माहिती. काम करायचं सोडून ह्या दोघी नुसत्या भांडत बसतात. गण्या भाऊ, रागावून काम जमणार नाही. जरा डोक्याने काम कर, म्हणजे बायकोचंही मन दुखावणार नाही आणि आईचंही नाही. ते म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती भारी. लाग आता तू तुझ्या कामाला. अगं ए बायको, जरा माझ्याकडे बघ ना. तुम्ही मला लाडीगोडी दाखवू नका बरं. अगं आज माझा पगार झालाय, तेव्हा उद्या आपण दोघे मस्त जाऊ शॉपिंगला. नको मला तुमची शॉपिंग. अगं असं काय करतेस तू? अगं मी तुला तीन तोळ्याचा हार घेऊन देतो. असं मग एक मेकअप पेटी सुद्धा घेऊन द्या बरं. बरं, पण माझी एक आट आहे. पटकन सांगा तुमची कोणती आट आहे ती. माझी फक्त एवढीच आट आहे की तू माझ्या आईशी कधीही भांडणार नाही आणि घरातील जे काही कामे असतील ती तू मुकाट्याने आणि कटोकट केली पाहिजेस. बाई, तुमची आट तर लई डेंजर आहे. मी तुमची आट मान्य करते, पण माझी पण एक आट तुम्हाला मान्य करावी लागेल. बोल बोल, कसली आहे तुझी आट? मला प्रत्येक महिन्यात एक मेकअप पेटी तुम्हाला घेऊन द्यावी लागेल. बोला, आहे का तुम्हाला मंजूर? महिन्याला नाही, पण जेव्हा तुझी मेकअप पेटी संपेल तेव्हा मी तुला नक्की घेऊन देईन. असं म्हणता तुम्ही तरी चालेल. जा मग, आपल्याला आता मस्त स्वयंपाक बनव. हो हो हो, जाते मी. गेली बुवा घुबड एकदाची. देव करो अशी बायको सगळ्यांना मिळो. भोकाची कुठली, तिचा मी रात्रीचा काटा बरोबर काढतो. बघितलं ना तुम्ही मंडळी, माझी बायको किती हरामखोर आहे.
आणि नटखेडीही तेवढीच आहे. तेव्हा तुमचा पण संसार चांगला चाललाय ना, का माझ्यासारखं तुम्ही पण गटांगळ्या खाताय?
मोगॅम्बो. खुश हुआ.
तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर खालची घंटी नक्की दाबा आणि हो, आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब, शेअर, कमेंट आणि लाईक करा. नाहीतर पाठवतो गुदगुदल्या करायला या डेंग्याला, तेही तुमच्या थेट गोदडीत.